झाडं तोडली जातात, डोंगरं खोदली जातात आणि डोंगरांचा मुरूम रस्त्यांच्या चौपदरीकरणासाठी, महामार्गांसाठी वापरला जातो आहे. आणि त्याचबरोबर या सर्वावरती मालकी खाजगी कंपन्या आहेत, गुत्तेदारांची मालकी आहे आणि ही सगळी मंडळी ही राज्यकर्त्यांचे चेलेचपाटे आहेत आणि त्यामधून फार मोठ्या प्रमाणावरती या सर्वांना पैसा मिळतो, यामध्ये सर्वांचा वाटा आहे. आणि त्याचबरोबर असं जर प्रशासन असेल, असं जर राज्य असेल तर प्रशासकीय अधिकारी हे तुमचे कल्याण करण्यासाठी इथे खुर्चीवरती बसलेले नाहीत. अपवाद एखादा कोणी जर असेल तर त्याला सगळेजण मिळून टोचे मारून मारून त्याला एक तर भ्रष्ट करण्यासाठी प्रवृत्त करतील किंवा प्रशासनातून त्याला हाकलून देण्यासाठी प्रयत्न करतील. ही सगळी मोठी गँग जी आहे ती सत्यवादी नाही, ही सगळे देशाचे देशद्रोही आहेत असं जर आपण म्हटलं तर आपल्यालाच ही लोकं आतंकवादी म्हणतील, दहशतवादी म्हणतील आणि आपल्याला देशद्रोही ठरवून या देशाबाहेर घालविण्याचा किंवा जेलमध्ये आजन्म अडकविण्याचा प्रयत्न करतील. कारण हे जग सत्याचं नाही, हे जग भ्रष्टाचारांचं आहे, हा देश असत्यवादी आणि लुटारूंचा आहे. आणि त्याचबरोबर झाडं लावण्यासाठी, झाडं कापण्यासाठी हीच मंडळी पुढे येतात. झाडं लावण्यासाठी झाडांच्यासाठी निधी मंजूर करून घेणं यांना जमतं आणि झाडं कापण्यासाठी देखील सरकारमधून निधी पुरवला जातो. म्हणजेच विनाश करायचा असेल तरी सरकारचा जय हो आणि उद्धार करायचा असेल तरी सरकारचा जय हो. दोन्ही बाजूनं सरकारच कारणीभूत आहे आणि दोन्ही बाजूनं दोन्ही तोंडानं सरकारच बोलतं आहे. ही वास्तवता आहे. मग या ठिकाणी सत्य कुठे आहे? सत्याचा केवळ मुलामा आहे, असत्याचं हे जग आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत हे फक्त म्हणण्यापुरतं राहिलेलं आहे. धर्म टिकवण्यासाठी कुठलाही देव देवता आणि उद्धारकर्ता या पृथ्वीवरती येण्यासाठी आता रिकामा नाही. उद्धारकर्ते ते तुमच्यासाठी येऊ देखील शकत नाहीत. त्याचं कारण असं आहे की यथा राजा तथा प्रजा. जेवढी प्रजा दोषी आहे तेवढेच राज्यकर्ते दोषी आहेत आणि जेवढे राज्यकर्ते विध्वंसक आहेत तेवढीच लोकं देखील विध्वंसक आहेत. आणि म्हणून तुमचा उद्धार करण्यासाठी देवानं स्वतःचा बळी का द्यावा, देवानं स्वतःचा वेळ का द्यावा, हे देखील या ठिकाणी विचारात घेण्यासारखं आहे.